पाय बांधले, गाडीत कोंबलं आणि तलवारी घेऊन पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी सांगितला संपूर्ण घटनाक्रम. गौप्यस्फोटाने खळबळ. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका कार्यकर्त्याचं फिल्मी स्टाईलने अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेमुळे SOLAPURात खळबळ उडालेली आहे. शरणू हांडे असं अपहरण झालेल्या कार्यकर्त्याचं नाव आहे. यावेळी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अपहरण झालेल्या कार्यकर्त्याला सुखरूप सोडवलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी अमित सुरवसेसह त्याच्या सहा साथीदारांना अटक केली आहे. आता या घटनेनंतर शरणू हांडे यांनी नेमकं काय घडलं याबद्दलची माहिती दिली. मी पानटपरीजवळ उभा होतो. अचानक एक गाडी आली, त्यातून काही लोक उतरले. त्यांनी थेट माझ्यावर हल्ला करायला सुरुवात केली. त्यांनी मला मारहाण केली. यानंतर गाडीत कोंबलं. त्यानंतर माझे पाय बांधले. ते मला कुठेतरी घेऊन जात होते. ते एकूण सात लोक होते. त्यांच्या हातात कोयते, हॉकी स्टिक आणि तलवार अशी धारदार हत्यारं होती. गाडीतही मला सतत मारहाण करत होते. त्यामुळे मला कुठे घेऊन जात आहेत हे मला कळलं नाही, असं शरणू हांडे यांनी म्हटलंय. हे अपहरण जुन्या राजकीय वैमनस्यातून झाल्याचं समोर आलंय. आरोपी अमित सुरवसे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दडक दगडफेक केली होती. काही दिवसांपूर्वी याच घटनेचा बदला घेण्यासाठी शरणू हांडे यांनी अमित सुरवसेला मारहाण केली आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या अपमानाचा राग मनात ठेवून अमित सुरवसेने हे अपहरण घडवून आणल्याने आणि बदला घेतल्याने कट रचला. पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच तात्काळ चार पथके तयार केली. तसेच कर्नाटकच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर नाकाबंदी केली. रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी होर्टी गावाजवळ आरोपींना पकडण्यात यश मिळवलं. त्यावेळी शरणू हांडे गाडीत गंभीर अवस्थेत सापडले होते. पोलिसांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी SOLAPURला आणले, त्यामुळे त्यांचे प्राण वाचले. या प्रकरणी M I D C police ठाण्यात हत्येच्या उद्देशाने अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पानटपरी आहे, पानटपरी आहे तिथं उभारलो होतो.
कुठं? हं.
आले गाडीतनं डायरेक्ट वार केला.
हं. हं.
मग तिथनं गाडीत घालून पायाला बांधून घेऊन गेले.
हं. किती जण होते?
सात जण होते.
हं. कुठं नेले?
हां,
कुठं नेले?
मला पण काय गाडीत बसून झोपले होते मला आडवं.
हं.
होर्टीला काहीतरी डिपार्टमेंट येऊन पकडले.
कशानं मारलं?
अं,
हातात काय होतं हत्यार?
आपलं कोयता होती
हं.
आणि हॉकी स्टिक होतं आणि तलवार होत होते.
हं. हं. किती जण होते?
सात जण.
हां.
मला घरापासून काहीतरी साडेचार पावणे पाच दरम्यान उचलले उचलले तिथं मार अगोदर माझ्या पायाला कोयत्याने मार मार करून मार लावून मला अधू केले. मग गाडीत घातले आणि पाय बांधून लाथाबुक्क्याने वगैरे मारहाण करून मग तिथून जंगल जंगलातनं घेऊन गेले. त्यात बोलता तिथनं निंबाळ म्हणून गाव आहे, त्या स्टेशनला काही टोटल सात व्यक्ती होते. सात व्यक्तीमधले तीन व्यक्ती मारायचं नाही असं त्यांचं मत होतं. ते व्यक्ती काय केले, तिन्ही व्यक्ती तिथं निंबाळ स्टेशनच्या जवळपास उतरले आणि बाकीचे निघाले. मग तितक्यात थोडं पुढे गेल्यानंतर सी एन जी पंप आहे, त्या पंपापाशी दोन हजारचा सी एन जी भरले. म्हणजे मी का फक्त कानानं ऐकत होतो, सी एन जीचा आवाज देखील येत होता. मग मग तिथं दोन हजारचा सी एन जी भरून थोडक्यात थोडं पुढे गेले. थोडं पुढे पुढे गेल्यानंतर दोन ते तीन तीन चार किलोमीटरच्या आसपास गेल्यानंतर गाडी ॲटोमॅटिक बंद झाली. ॲटोमॅटिक बंद झाल्यानंतर अमित सुरवसे हा व्यक्ती म त्या मुलांना म्हणला की गाडी लॉक केली वरनं कंपनीने, तुम्ही इथनं फरार व्हा. फरार व्हा म्हणले आणि त्यात हवेवरती गाडी होतं, हवेवरती गाडी होती म्हणून त्या पोरांना पुरात मागवलं, बोलवलं आणि ढकलायला लावलं. ढकलून गाडी साईडला लावायला लावली. तिथं काहीतरी ढाबा वगैरे काहीतरी आहे आणि तिथं थोडंसं बाजूला मैदान पण जंगल पण आहे. मग तिथं लावायला लावलं आणि त्यांना पळायला लावलं. मग वाट्यात येताना व्हिडिओ अमित हा व्यक्ती एक एका व्यक्तीला फोन लावला, म्हणला की असं असं रोहित दादांना मला व्हिडिओ कॉल करायचं करायला लावा ह्या नंबरवर. मग त्या नंबरवर व्हिडिओ कॉल आला. मग त्यांना सगळं माझं जखम वगैरे दाखवलं, जखम दाखवलं, मला मारहाण दाखवले. मग दाखवल्यानंतर त्याला रोहित पवारने म्हटले की त्या अमितचे माफी माग. मग मी म्हणलं माफी मी कशाला मागू. तेवढं म्हणल्यानंतर त्याने ह्याला मस्ती आहे, ह्याचं काम ह्याचं ह्याला काम दाखवा म्हणून फोन कट केले.
Bureau report, S B N Marathi.